आणि त्या ढोलव्याच्या ही रात रुद्र रुद्र सुटलं नाही त्यांना.
हो शिरपा, यज्ञ चालू होता. पंक्ती माग पंगत उठत होते. स्वर्गात घंटा वाजत होता. आणि त्या ब्रह्मांडाला विचार पडला, मात्र बाबा म्हणाला,
मनाला विचार पडला, मनाला परमण काय लागत करायला.
इंद्रदेवाने विचार केला, म्हणाला अगदी मातुर खाली मानव खंडाला मधल्या ताळाला काहीतरी घोडे झाली,
काही केला जाईरात
गेलं पाहिजे मानव खंडाला.
काही केलं होता त्या तर वेळेला
सुटलंच पाहिजे.
त्या ब्रह्मांडाने त्या वेळेला
काही केला जाईरात
अगदी मातुर त्या राजा धर्माच्या वाड्याला विचार केला, म्हणाला ब्रह्मांडाने मात्र ते कैलासगिरी बाबा आन कैलासात या सुवड्याला, त्यानं कैलास या सुवड्याला, आणि कैलास या सुवड्याला, त्यानं कैलास या सुवड्याला, आणि ब्रह्मांड या निघा निघा ब्रह्मांड या निघाल्या,
काही करायला.
जरा मोबाईल जर माझा.
आणि मानव या खंडाला हे मदल्या ताळाला, आणि काय सांगू तुम्हाला हे बसल्या सबला, आणि काय सांगू तुम्हाला हे बसल्या सभेला, आणि सांगली माझ्या जिल्ह्यात जतगाव तालुका, आणि तालुक्याच्या बाजूला येरदरी गावाला, आणि येरदरी गावाला आप्पासाहेब नावाला, आणि आडनाव पांढरे, आडनाव पांढरे, आणि चालल्या द्याववीला देवयाच्या गाण्याला, एकशे एक रुपया लावला माझ्या डोलाला, आणि हा बारी हाय गा त्यांना गा जातो मी माझ्या वाटेला गा.
हा बारी हाय गा त्याला लागा, जातो मी माझ्या वाटेला गा. स्वतः मात्र राजा धर्मानं विचार केला, म्हणाला
विचार केला मनाला काही लागत करायला त्या वेळेला.
यज्ञ चालू होत, पंक्ती माग पंगत उठत होते. तेवढ्या वेळेत कौरवाची पंगत बसली. कौरव कौरव कळते,
बंद झाली की.
जसे कौरवाचे पंगत बसले जेवायला त्या तर वेळेला.
कौरव पांडवांचं सख्य चुलत भाऊ बाबा बसले की जेवायला. भावकीत विरोध असावा, त्याशिवाय कारणाचा नाश होत नाही. इथे असल्यावर कारणात घोटाळा होईल का? पांडवांचा आणि कौरवाचा विरोध होता. कौरव जेवाय बसले आणि द्रौपदी वाढत गेले.
लागत ते द्रुपदी वाढायला काही झालं होतं त्या तर वेळेला.
एवढ्या वेळेत त्या द्रौपदीचे बाबा अन गाठ गान गाठ सुटली चोळीची, गाठ गान गाठ सुटली चोळीची, आणि गाठ गान गाठ सुटली चोळीची, गाठ गान गाठ सुटल्या चोळीची, आणि कोड गान कोड पडले कोणाला, कोड गान कोड पडले कोणाला.
व्यवस्थित युट्यूबला टाकायचं.
न द्रौपदी न द्रौपदी या मातेला, द्रौपदी न द्रौपदी या मातेला. हो शिरपा, चोळीची गाठ सुटल्याबरोबर विचार केला, म्हणाला द्रौपदीला कोड पडलं.
विचार केला मनाला द्रुपदीला काही लागलं होतं वाटायला
जर असंच भोजन वाढलं
तर काही व्यक्ती मला
तर कौरव लागले ते बघायला आपली खाया मोकळी आहे.
म्हणून तिला विचार केला मनाला द्रुपदीला काही केलं होतं त्या तर वेळेला.
आणि जर चोळीची गाठ बांधावी तर बाय आमगाळ म्हणते.
हा म्हणून तिला काही करावं कळला झाला त्या तर वेळेला.
एवढ्या वेळेत विचार केला बाबा म्हणाला,
विचार केला मनाला परब्रह्मा परमात्मा श्रीकृष्ण देवाला काही केलं होतं त्या तर वेळेला.
श्री कृष्णाचा मात्र विचार केला म्हणाला, द्रौपदीने विचार केला श्री कृष्णाच्या धावा केल्या, परब्रह्म परमात्म्याच्या धावा केल्या. श्री कृष्णा शेवट कोण आधार देणार नाही.
म्हणून तिला धावा केला श्रीकृष्ण देवाचा त्या तर वेळेला.
आणि त्या श्री कृष्ण भगवंताने बाबा ही सगळं बघून सिना, अंतरात जाणून सिना,
काही केला जाया
विचार केला मात्र म्हणाला,
विचार केला मनाला काही केलं तर श्रीकृष्ण देवान त्या ठिकाणी आला.
आणि त्या असणाऱ्या डोंगरासारख्या पत्रवाळीचा ढीग पडलेला. अगदी मातुर अभिमान त्या ढिगाला त्या वेळेला
गेला तयार.
आणि कवळा गान कवळा मारला गड्यानं, कवळा गान कवळा मारला गड्यानं. ढेग गान ढेग घेतला उचलून, ढेग गान ढेग घेतला उचलून,
कसं आहे माहिती आहे का ते? काय सुद्धा भांडारच दाखवतात.
दिला गान दिला त्यानं फेकून, दिला गान दिला त्यानं फेकून.
हे पण ती होत नाही.
नजरा गान नजरा बंद झाल्या त्या, नजरा गान नजरा बंद झाल्या त्या. दुर्पतीन दुर्पती या मातेने गाठ गान गाठ मारली चोळीची. एवढ्या गान एवढ्या बाबा वेळात, एवढ्या गान एवढ्या बाबा टायमात, एवढ्या गान एवढ्या बाबा टायमात, एवढ्या गान एवढ्या बाबा वेळात. कौरवन कौरवाचा मामाव शिकून शिकून या मामावा. हो, शकुनी मामानं
काही केला तयार.
कौरवाला इशारा केला आणि श्रीकृष्णानं पत्रवाल्या पंक्तीत उचलून फेकले द्या, तुम्ही उठा, एवढाच चान्स आहे नाश करायचा.
लागला होता विचारा करायला.
पण इशारा करून काय करायचं? श्री कृष्ण भगवंतानं
काही केला होता त्या तर वेळेला
विचार केला मात्र म्हणाला त्या वेळेला,
त्याचा विचार केला मनाला काही लागत श्रीकृष्ण देव करायला.
श्रीपा अरे शकुनी मामाचा इशारा दुर्योधनाला बघितला होता श्री कृष्ण देवाने त्या वेळेला.
गेला त्याचा इशारा केलेला बघितला श्रीकृष्ण भगवंताला त्या तर वेळेला
एवढ्या वेळेत मात्र श्री कृष्ण भगवंतानं अरे पांड कौरव पांडवाचा गुरु द्रोणाचार्य बसला होता पंक्तीला आणि श्री कृष्ण भगवंतानं आणि मिट्टी गान मिठी त्याला मारल्या, मिट्टी गान मिठी त्याला मारल्या, आणि मिट्टी गान मिठी त्याला मारल्या, मिठी गा मिठी त्याला मारल्या.
काही केला तयार. काही केला तयार.
एवढ्या गान एवढ्या दादा वेळात, एवढ्या गान एवढ्या बाबा टाइमात. हो, श्रीकृष्ण भगवंतानं द्रोणाचार्याला मिठी मारली आणि शकुनी मामाचा इशारा होता दुर्य दुर्योधनाला. शिरपा,
भैया
दुर्योधनानं गुरु केला होता द्रोणाचार्य, पण खऱ्यातनं कुठला का हे, हे?
होय हा नुसतं केलाय म्हणायला
उगाच सांगायला का?
गुरु गेला म्हणून
विचार केला मातुर म्हणाला, आणि जर खरेच खरो जर गुरु केला असता तर शकुनी मामाचा इशारा कळला असता.
हैया जय्या हा होय
त्याला इशारा कळला नाही.
म्हणून काय गेला?
तो श्रीकृष्णाने द्रोणाचार्याला मिठी मारल्याबरोबर ती त्यांच्याकडेच बघत होतो.
हा
एवढ्या वेळेत मातूर श्रीकृष्ण भगवंताला धरलं पंक्तीला गाव भेटला सांगा या जाग्याला.
काय काय गेला जय्या
श्रीकृष्णाला काय विचारलं, एवढी फळं देऊन मिठी मारायची काय गरज आहे, लय तुझ्या जवळ जाईल.
हा होय
देवा श्रीकृष्ण भगवंताना ही लगा माझा गुरु बंधू आहे म्हणला, आम्ही दोघ जण चेला एका गुरुकडे शिकाय होतो.
झालं काय काय गेला जय्या होय
आणि द्रोणाचार्याचा गुरु आणि श्रीकृष्णाचा गुरु
दोघ जण जय्या.
आणि संधिग पान ऋषीव, संधिग पान ऋषीव, आणि संधिग पान ऋषीव, ऋषी लागल्यात भेटायला, आणि बंधुव लागल्यात भेटायला, बंधुव लागल्यात भेटायला. आणि एवढ्या का बाबा वेळात, एवढ्या का बाबा टायमात, आणि सांगली हाय का जिल्ह्यात.